शुभ सकाळ मित्रांनो. तर आम्ही आता इथे rajapurला पोचलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी aniket chandurkar, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी सकाळीच गावी आलो आहे. तर आता बघू आज आपल्याला काय व्हिडिओमध्ये शूट करता येईल किंवा आज दिवसभरात आपण काय करणार आहोत ते बघू आपण. आणि चला तर मग आता मी आता नाश्ता करायला चाललो आहे. तर मंडळी मी आता नाश्ता करतो आहे. तर आईने बघा नाश्त्यामध्ये काय बनवलं आहे, फणसाची पूसभाजी बनवली आहे आणि चपाती आहे नाश्त्याला. आणि इकडे हे काय शिजत आहे, इकडे डाळ शिजते.
डाळ.
दुपारच्या जेवणाची पण तयारी चालू आहे. तर मंडळी आपण आता मी आता नाश्ता वगैरे करून आता घरातून निघालो आहे. आता आम्ही बाहेर असंच जंगलामध्ये चाललो आहे फिरायला. तर आता माझ्यासोबत सिद्धू आहे आणि सिद्धूचे पप्पा पण आहेत. तर चला तर दाखवतो तुम्हाला. ते बघा सिद्धूचे पप्पा तिकडे उभे आहेत. तर मंडळी आम्ही आता इथे देवखरीमध्ये पोचलो आहे. आता देवखरीतून हो कुठं जायचं आपल्या,
सकला.
आता इथून सकलात तिकडे खाली जाणार.
एकदा आम्ही असंच बैलाकडे असताना हे करत होतो, पोळ्या काढत होतो.
हम्म.
नंतर खालनं एक माणूस आलो धावत, आम्ही पळालेला आणि ते आम्ही पोळ्या काढूच्या भिंतीत त्याच्या खालच्या बाजूस ह्या होतं सातेरू.
हम्म. हा.
त्यास वाटलं इथं काढतो म्हणून तो दिसून गेला, भिंती सातेरू दिसला, काढूनच नाही लागला मग सातेरू.
माझा जाम जाम
कन्हेरा तरी दिसतील काय कुठं,
त्यामुळे मुश्किल आहे, संपली असते.
तिथून झाले.
एवढ्या लवकर संपते काय? हे बघ साळींदराचं पीस. कनेरा आत कुठे याच्यावर, कनेराचंच झाड आहे ना.
हम्म.
ट्रेकिंग केल्यासारखं आहे.
वाचून बघायचं नाही यायच्या पुढे.
आपल्याला एकदा दिस भेटला होता ना इथे.
ते लांब आहे.
इकडलाच खाली जाऊया ना आपण. आपल्याला आता इथूनच जंगलातून खाली जायचं आहे. वाट तर नाही आहे, पण आपल्याला वाट करत जावं लागणार आहे.
आतमध्ये आहे.
केवढा मोठा भाबेर आहे बे,
हम्म.
पासा माणसाला की हे घे सिद्धू.
पावसाळ्यात ना.
तर मंडळी इथे बघा, इथे एवढं मोठं भाबेर आहे, म्हणजे गु गुहेसारखंच आहे. आणि इथे डुकरं वगैरे राहतात, पावसातून वगैरे असतात इथे जनावरं वगैरे. चला तर मग आता आपण पुढे जाऊ. पावसात ना इकडे भरपूर पाणी असते, मळी येत ना आपल्या.
हम्म. चौथा बिवटा दिसतो त्यावर लागेल.
हम्म. रान कोंबड्या वगैरे असतील ना इकडं.
हम्म. लहान कोंबड्याची आपली पण कोंबडी असते ना, इकडे तर भरपूर असते त्या.
तर मंडळी आम्ही आता सकलातून खाली येऊन आम्ही इकडे आता व्हाळामध्ये आलो. आता इकडे कुठेतरी असं शांत जागेत मस्तपैकी आरामात बसणार थोडा वेळ. पाणी पण नाही व्हाळातून,
हे बाबू काय अडकली काय मध्ये
त्याचंच आहे वाटतं सुकलेला.
कसं काय वाल्यार का दिसत हत वर दोन शेंगा आहेत कशा, दोन नाही हत वाटत काय थोडीचा झाड आहे.
हा गायदोडीच आहे.
मला पिंजळी का दिसत. लय देठ लय ताट असतो त्याचा.
कसल्या ते
गाय दुडी भरतात.
गायदोडी औषधाचं आहे ना ते?
हा, काहीतरी औषध असतात.
गर्भ कसा.
ही पण वर्षाला कोणतरी येते ना मोठे याने घेऊन ये पानसरे. हा सकाळी नेलीस तेवढी खाल्ला ना तेवढी
माझ्या हाताला काय झाला ना तो
बेड्या लावून घ्या बाबू, नाही तर गाय येईल.
हम्म.
सकाळी कधी गेला होता, कितीचा भेटला काय ता?
दोन तीन माव भेटली.
काय केला मग?
हो ठेवलेली आहेत वाड्यावरच तिथं. तर मंडळी आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि मी आता असंच घराच्या पाठीमागे आलो आहे. तर इकडे आता पाठीमागे सिद्धूच्या जांबी वगैरे लावलेल्या आहेत ना, तिकडे चाललो आहे. कारण तिकडे आता सिद्धूचे मम्मी पप्पा बघूया आपण तिकडे काय करतायत ते, जांबीच्या कंपाऊंडामध्ये काय करतायत ते. तर चला तर मग बघूया आपण. कोण कधी झोपलो होतो? हा तूच मी खाली हाक मारत होतो, तूच मी खाली घरात हाक मारत होतो. हा आलो थांब येतो. हा बघा सिद्धूच्या जांबी इकडे धरल्यात की नाही
भरल्या जरा जरा.
तुम्ही आहात ते सकाळपासनं?
तो काय तो लक्ष नाही तर तो नुसतं फिरून लक्ष होतो बघा. हा, तो
झालं भाजी भाजी पुरता झालं की नाही?
आलो शिर्डी घेऊन आली.
आत्ताच होती इथे.
अरे जांभी आताशी झाले, पहिल्यांदा काढलेले.
हट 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 हट.
काढलात? फर्स्ट टाइम काढलात?
फर्स्ट टाइम पहिल्यांदा. आता हे आलं तेव्हाच आले आतमध्ये.
गमे गमेलाच घे जमिनीवर हो. मोबाईलची काय दशा आहे ते ब- बदलावता वरचा कवार पन्नास हजार.
बोंडांचा पाणी बिणी लागला की?
ये बरे.
हा
गमेल बरोबर तरी काढला नाही.
हा इकडनं चांगलं.
जा तिकडं बघ, मोवर दाखव तुझी दाखव. अरे निवडलेले ते आम्ही म्हणून हे भेटले दहा एक जांबी, नाही तर काय भेटले असते.
दहा एक दिवसानं होतील वाटतं चांगलं.
हे पंधरा दिवसांवरती.
हम्म. काळोख दिसत असेल याचा.
इकडे नाही एक मग कलम लावलेला.
ही दिसेल.
हा.
अजून आहे ना
हा जुना आहे.
केवढे मोठे आहे.
हम्म जुना आहे.
हम्म.
ती बघा एक ते बाजू.
हम्म?
हम्म ही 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 आहे ती. एकदा चालणार ते झाले ते झालं. मेहनत केलेल्या
कलम किती झालेत?
काय दोन काय एक
दोनच
दोनच आहेत.
दिसतच नाही ते.
तिकडे तिकडं बघ जांभी धरलेली त्या बाजू. सोनूच्या अवस्थान कळ लावला ना तर नाही. ह्या सगळा ना वाचून कसं सवय झाली.
ते परदेशी असं असतं ना, ते विमानात ना बसून त्यांना असं पाटा फिरवतात.
हा
म्हणजे?
ते ट्रेन बिनच्या ना.
गाव्या शेतारात ती ही बघा, ही बघा एक इथे आहे.
हां ट्रेन राहून द्या ते.
राहून दे चल.
ट्रेन वरती हवेत ना असं ते विमानांना असा पाटा असा हो टर्रकन सगळा जातात कापून.
हम्म.
नाही खडसूच आहे, एकट्यानं खडसूच आहे.
मग तर म्हणता इथं आला तर इथं कोण माणूस हजर नाही.
तर बोला सत्तावीस रुपये नवीन गॅस येईल त्याच्यात.
होय, मी आलो नानिवड्यात ना, ही गेली इकडनं. त्यावेळेस म्हणता हत तर आली घरे रे, पण त्याने आणला नाही का आपला आधार कार्ड.
तर म्हणता असंच बघतो जातो मी. मग ती थंय ठेवला ना कागदपत्र. मग अमित म्हणता चल आपण जाऊया, नानिवड्यात आलेली ना.
हा
म्हटलं चल. मग ती आम्हाला भेटली ते पांदीवर याच्यावर वळणावर त्या शिंदेवाडीच्या. म्हटलं तू जा आता, त्या करून दे काय तर तयार.
हा
म्हणजे माझं म्हटलं हिच्याजवळ पैसे नसलं ना तर माझ्या पाकिटात होतं ना पैसे, तर म्हटलं नसलं तर गेला.
हा
हां संपला होता.
संपलेलीच आहे.
एकटाच आहे ना, एकटाच आहे ना, चला बसा, चला ये ये चाय बी करू.
संपला. हा आता जातो.
अरे चाय करी तुमचा आमचा काय काढू नको आता, गुळगुळीत झालेला आहे आमचा सगळा. <laughs> ये सांगतो गंमत.